वो मरकर अमर हो जाते हैं, भारत माँ की गोद में सदा के लिए सो जाते हैं. हाँ, अपनी वतन की मिट्टी के लिए उस भारत माँ की गोद में सदा के लिए सो जाते हैं. जिस उम्र में तुम हसीनाओं के दुपट्टे में लिपट कर पड़े रहते हो, उसी उम्र में ये तो घर तिरंगे में लिपट कर आते हैं, तिरंगे में लिपट कर आते हैं. हाँ, वो अमर हो जाते हैं. मित्रांनो, देशभक्तीची शायरी म्हणून हे विचार नक्कीच टाळ्या वाजवण्यासारखे आहेत, पण ज्या कुटुंबावर ही वेळ येते ना, ते दुःख त्या कुटुंबाशिवाय दुसरं कोणीच इतक्या प्रखर रीतीने व्यक्त करू शकणार नाही. आज उत्तराखंडमधले 5 जवान शहीद झाले, भ्याड हल्ल्यात शहीद झाले, ज्या मरणाचं त्यांना कधीच सुख नसणार आहे. कारण स्वप्न उराशी बाळगलेलं असतं की मी या भारतभूमीच्या रक्षणार्थ युद्धामध्ये मारला गेलो तर मला अभिमान राहील. अर्थात हे मरण काय शून्य मरण आहे असं म्हणायचं नाहीये मला, पण गेली 30-35 वर्ष आज किती गेले? 5 जण मारले गेले. उद्या किती? 2 जण मारले गेले. आणि नंतर काय? प्रशासनातर्फे खेद व्यक्त केला जातो. आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे, आपल्या भारत सरकारतर्फे सुद्धा ट्विट केलं जातं, शहीदांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, आम्ही या हल्ल्याची निंदा करतो वगैरे वगैरे. मखमली शब्दांमध्ये आपण आपलं सरकारसुद्धा दुःख व्यक्त करतं. दुःख तर आम्ही सगळेच व्यक्त करणार आहोत, सवाल तो नाहीये, पण कधीपर्यंत आणि का म्हणून, आणि का म्हणून आपल्या जवानांनी हकनाक त्यांचे असे बळी जायचे, कधीपर्यंत चालणार आहे? 30-35 वर्ष झाली हेच चालू आहे, याचा खेद वाटतो. देशभक्तीची शायरी करणं, त्या शायरीवर टाळ्या मिळवणं आणि ती शायरी करून शहीदांच्याबद्दल मला किती प्रेम आहे हे सगळं दाखवणं याकरता नाहीये मी.
कारण हे जे दुःख आहे ना एका फौजीच्या घरातलं, याला मी फार जवळनं बघितलंय. वॉर मेमोरियल, भारत सरकारचं मी कौतुक करेन. वॉर मेमोरियल बांधलेलं आहे, सुंदर बांधलंय असं ऐकतोय. तिथं अशा शहीदांची नावं कोरली जातात आणि मग ती नावं कोरली जावीत म्हणून आज हजारो नावं आहेत तेथे आणि रिकामे ग्रॅनाईटच्या दगड वजा पाट्या त्या वाट बघतायत अजून नावं येण्याची. खेद वाटतो, खेद वाटतो मला. ह्या गोष्टी कुठेतरी संपल्या पाहिजेत. या 5 सैनिकांच्या घरामध्ये आज त्या उत्तराखंडच्या पर्वतरांगांमध्ये या 5 मातांचा हंबरडा घुमला असेल. जर यांची लग्न झाली असतील तर त्यांच्या बायकांचे हंबरडे त्या पर्वतांनी ऐकले असतील. त्या 5 लोकांच्या, त्या 5 सैनिकांच्या बापांनी अरे त्यांचे किती अश्रू आतमध्ये गिळले असतील. आतल्या आत हे 5 बाप किती रडत असतील, त्यांची पोरं ढोरं किती अनाथ झाली असतील. आज या 5 जवानांच्या पोरांवरती अनाथ होण्याची वेळ आली. या 5 जणांच्या बहिणींनी हंबरडा फोडला असेल. राखी बांधून घेणारा माझा हात गेला म्हणून आकांत केला असेल. हे त्या वॉर मेमोरियलची नावं वाचताना हा आकांत, हे हंबरडे ऐकू आले पाहिजेत आपल्याला. पण आपण क्रिकेटची मॅच आनंदाने बघतो, भारत पाकिस्तान. गेला तो नेता, कणखर नेता होता. जोपर्यंत परिस्थिती सुधारत नाही तोपर्यंत मी भारत आणि पाकिस्तानची मॅच या मुंबईमध्ये होऊ देणार नाही, या भारत देशात ही मॅच होऊ देणार नाही. ठणकावून आरोळी ठोकायचा. आणि त्या आवाजामध्ये जरब होती, त्या आवाजामध्ये एक हिंदुत्वाची ताकद होती. पण आज अब्जावधीचा खेळ झालाय. एक मॅच म्हणजे अब्जावधीचा खेळ. ऐकून सुन्न होईल तुम्हाला. बेटिंग तितकंच लागतं, स्पॉन्सरर्स तितकेच खर्च करतात, टीव्हीवर मॅच बघणारे लाखो करोडो लोक, स्टेडियममध्ये हजारो लोक जाऊन बघतात. 8-8 तास, 10-10 तास या मॅचसाठी लोक वाया घालवतात, मॅच आणि त्यानंतरचं सेलिब्रेशन. अरे आपण कशासाठी गर्दी करतोय? कोणाला पाहण्यासाठी? नाही, कोणालाही प्रश्न पडत नाहीत. अरे या गर्दीत चेंगराचेंगरी होऊन काही झालं तर काय? नाही, ही सुद्धा भीती वाटत नाही त्यावेळेस. मुद्दा असा आहे की त्या वॉर मेमोरियलच्या पाट्या अशा हकनाक अतिरेक्यांच्या गोळीबारात शहीद झालेल्या सैनिकांच्या नावांनी किती वर्ष भरत राहणार आहोत आपण? भारत सरकारला आता नक्कीच काहीतरी प्रखर निर्णय घ्यावा लागेल. कारण काय आहे, हे असे भ्याड हल्ले होतात आणि एखादी जैश ए मोहम्मद किंवा कोणती त्यांची अजून संघटना ती जबाबदारी स्वीकारते. त्यांनी ही सोडलेली पिल्लावळ असते. त्यांचा ब्रेन तर वयाच्या 7व्या वर्षापासून वॉश केलेला असतो, तो फक्त एकाच गोष्टीने, तू अगर भारत पे हमला करके 10-12 सैनिकों की जान लेगा तो तू जन्नत में चला जाएगा. ही अशी शिकवण दिलेली ही पिल्लावळ ती मरण्यासाठीच आलेली असतात. 5-7 दिवसांनी जंगल सगळं पिंजून काढायचं, ड्रोननी सगळी टेहळणी करायची, हेलिकॉप्टरनी टेहळणी करायची आणि अतिरेक्यांचा मागमूस लागला की त्यांना उडवायचं. पहा 5-7 दिवसात बातमी येते की नाही, सगळे अतिरेकी सापडले आणि सगळ्यांना यमसदनास धाडले. आपल्या भारतीय जवानांनी चोख प्रत्युत्तर दिलं. अरे कसलं प्रत्युत्तर घेऊन बसलाय? ते 5 संसार उघड्यावर आले त्याचं काय? त्या 5 मातांची 5 लेकरं विनाकारण मेली त्याचं काय? अरे त्या 5 स्त्रिया बांगड्या फोडून त्या विधवांचा आकांत तुम्हाला नाही दिसणार. त्यांनी जगायचं कसं? त्यांनी लेकरा बाळांना वाढवायचं कसं? काय तुम्ही फेकलेल्या, सरकारने फेकलेल्या नोटांवरती आयुष्य जाणार आहे त्यांचं? त्यांचा माणूस परत येणार आहे? नाही होणार आहेत ह्या गोष्टी, नाही होणार, नाही होऊ शकत त्या गोष्टी. अरे एखादी व्यक्ती गेली ना तर त्याची भरपाई पैशाने होत नसते, पेट्रोल पंपांनी होत नसते, दिलेल्या जमिनीच्या तुकड्यामुळे त्याची भरपाई होत नसते. हे कायमचं बंद केलं पाहिजे ना. असं देशप्रेम अंगामध्ये का येत नाही प्रशासनात बसलेल्या नेते मंडळींच्या? अरे द्या ना पूर्ण मोकळीक. 5 जवान शहीद झाले, अमर झाले, देशासाठी मेले. अरे गोंडस वाटतात ही वाक्य, खूप गोंडस वाटतात उच्चारायला. अरे त्यांनी जगायचं कसं?
त्या घरातलं एक लेकरू गेलंय, त्या माऊलीने त्याला कसं वाढवलं असेल 18-19 वर्षाचा होईपर्यंत, तिच्या यातना काय असतील? आणि मग अशा किती मातांना तुम्ही अशा किती यातना देणार आहात? कधीपर्यंत गप्प बसणार? अरे त्यांच्या राज्यकर्त्यांची नीतिमत्ताच ती आहे. जसं धर्मवीर छत्रपती संभाजी राजांना तुकड्या तुकड्यामध्ये मारलं गेलं ना, तसंच ते भारत देशाला अशा छोट्या छोट्या जखमा देत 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 घायाळ करत राहणार आहेत. आणि हे चालू आहे 30 ते 35 वर्ष. सहनशक्तीची मला कीव येते, कीव. आपल्या भारत देशाची कर्तबगारी असून सुद्धा, सर्व काही चांगलं असून सुद्धा, सर्व काही दृष्टींनी ताकदवान देश असून सुद्धा आपण काही करू शकत नाही. या लाचारीची कीव येते. आणि या जवानांच्या कुटुंबांच्या विषयी वारंवार संवेदना व्यक्त करू शकतो. या उपर काय करू शकतो एक सामान्य माणूस? पण कुठेतरी हे थांबलं पाहिजे. वॉर मेमोरियलमध्ये, वॉर मेमोरियल, अरे खरोखर युद्धात शरणागती, युद्धात शहीद होणं, युद्धात लढणं आणि त्यानंतर आपण वीरगती मिळणं, ह्याच्यासाठी नावं कोरली जाऊ देत ना. हे जे भ्याड येतात ना मुंगळे, तोंडाला मास्क बांधून, अर्धी खोटी दाढी वाढलेले, पॅन्टच्या खिशांमध्ये सुकामेवा घेऊन या जंगलात या डोंगरातनं लपत छपत हल्ले करतायत ना, हे बंद झालं पाहिजे. ही पिल्लावळ कायमची बंद झाली पाहिजे. आणि यांचा करता करविता कोण आहे? कोण देतात ह्यांना निरोप? अमेरिकन रायफल सापडते कशी अतिरेक्यांकडं? अमेरिका सप्लाय करते पाकिस्तान आर्मीला आणि आर्मी या पिल्लावळींना अशी हत्यारं देऊन पाठवते की कोणत्याही गाफील क्षणी इंडियन आर्मी का अगर काफिला यहाँ से वहाँ जा रहा है, चलो उड़ा दो, जन्नत में आपको दरवाजा खुला दिखेगा आपके लिए. इतकंच सांगितलं की निघाली ही पिल्लावळ. त्यांना माहीत असतं भारतीय सैन्याच्या तावडीतनं आपण जिवंत परत जाणार नाहीये, तरीही हे येतात. अहो केवढं प्रेम आहे, केवढं प्रेम आहे यांचं आपापल्या धर्मावर. सॅल्यूट करावा असा वाटतो या उच्च प्रेमाला. उपहासाने बोलतोय मी, पण हे बोलावं लागतंय. मित्रांनो, तळमळीने सांगतो, आज उत्तराखंडच्या या 5 घरांमध्ये 10 ते 15 दिवस अन्न शिजू शकणार नाहीये. शेजारी पाजारी नातेवाईक यांना 10-15 दिवस सांभाळतील नक्कीच. ते आईबाप मुलाच्या आठवणीत या 15 दिवसात दुःखात दिवस काढतील आणि त्यानंतर हा दुखवटा संपल्यावर अख्खं आयुष्य त्यांचं दुखवट्यामध्येच जाणार आहे.
सांगू नाही शकणार ते. ती माऊली रोज नाही हंबरडा फोडू शकणार, त्याची पत्नी रोज नाही रडत बसू शकणार. का तर लेकरांना वाढवायचंय. पण हे कुठेतरी कायमचं थांबलं पाहिजे. इंडियन आर्मी यातले जवान असे हकनाक मारले गेले नाही पाहिजेत. कोणतीही सैनिकाची पत्नी अशी अकाली वर्ष 3 वर्षात लग्न झाल्यानंतर विधवा झाली नाही पाहिजे या अतिरेक्यांच्या गोळ्यामुळं. अतिरेक्यांचा 35 वर्ष अतिरेक हा भारत देश सहन करतोय. आता आम्ही सहन करणार नाही असा एक इशारा पाठवून सैनिकांना LOC पार करण्याचे आदेश द्यावेत अशी मी कळकळीची विनंती करतो भारत सरकारला. बस बस यानी की बस, अब इसके आगे नो टॉलरेंस, हम सही नहीं सकेंगे अब, असं ठणकावून सांगता आलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे. आणि त्यासाठी प्रत्येक आपल्या नागरिकांनी सुद्धा या भारत देशाला सहकार्याची भूमिकेने बघितलं पाहिजे. हा भारत माझा आहे, तिथं सीमेवर लढणारा जवान हा माझ्या घरातला माणूस आहे, त्याचं दुःख हे माझं दुःख आहे. या तळमळीने प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक भारतीयाने साथ देण्याची गरज आहे. चला भारत सरकारला आपण सगळे नागरिक मिळून सांगूयात की आता LOCवर पहारा देणं बास झालं, LOC ओलांडून आत जा, आम्ही सगळे 125 कोटी जनता तुमच्या सोबत आहोत असं ठणकावून सांगितलं गेलं पाहिजे आपल्याकडून. आणि भारत सरकारने हा माझा आवाज, हा भारतीय जनतेचा आवाज समजून माझ्या विनंतीला कृपा करून मान द्या. आणि हे 30-35 वर्ष चालू असलेलं नाटक त्या वॉर मेमोरियलच्या भिंती या अतिरेक्यांच्या गोळ्याने मरणाऱ्या सैनिकांच्या नावाने भरल्या नाही पाहिजेत आता. इतकंच मी नम्रपणे सांगतो. जय हिंद, जय भारत.